लोकांचं जनमत सत्ताधारी म्हणून ज्यांनी काम केलं 5 आणि 3 8 वर्ष, त्यांच्या पूर्णपणे विरोधात लोकांचं जनमत आहे. कारण चार दोन रस्ते केले म्हणजे बार्शीचा विकास होत नसतो. गल्लीबोळातले रस्ते तसेच आहेत, फरशा फुटलेल्या आहेत, 10-10 दिवस पाणी येत नाही गेली 8-9 वर्ष. ही परिस्थिती ग्राउंड लेवलवर माझ्या आता बहुसंख्य वार्डामध्ये, प्रभागामध्ये पाईप असं ज्याला आपण पदयात्रा म्हणतो त्या झालेल्या आहेत. त्यावेळेस लोक बोलून दाखवतात आणि ही परिस्थिती सुधारायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार अध्यक्षपदाच्या सौ निर्मलाताई बारबोले आणि महाविकास आघाडीचे इतर 42 उमेदवार यांना निवडून दिल्याशिवाय ही परिस्थिती सुधारणार नाही असं लोकांचं ठाम मत झालेलं आहे.